काझड मैदानातील गट क्रमांक तेरा सुटला. या गट क्रमांक तेरामध्ये आज आपल्याला उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत होता थारचा मानकरी थारचा मानकरी रुद्रा. फॉर्च्युनर मैदानात ज्यांनी थार पटकावली होती. सुरुवातीला मित्रांनो लढत झाली, परंतु पुढे मित्रांनो आपण बघायला गेलो तर जो थारचा मानकरी रुद्रा आहे आणि अर्जुन आहे यांनी सुट्टा निकाल घेतला. बघताय काय तो स्पीड लागला आहे, तुफान असा स्पीड लागला आहे आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. टॉपचा पायरा केला आहे आज अर्जुनचा सु अर्जुन आणि रुद्रा हे समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे, त्याच्यामुळे तुफान असं स्पीड लागलं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बकासूरसुद्धा थोड्याच वेळात आपल्याला पळताना दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो गटपात झाला आहे. तर आलेल्या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा.